जय संताजी महिला मंडळ तर्फे जवाहरनगर येथे हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा तालुक्यातील एम पी हॉल जवाहरनगर येथे दिनांक सतरा जानेवारी रोजी दुपारी तीन ते सायंकाळी सात वाजता दरम्यान मकर संक्रांतीनिमित्त जय संताजी महिला मंडळ जवाहरनगर कोंढी सावरी राजेदहेगावतर्फे हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर गुणेश्वरी जिपकाटे, पुष्पाताई साठवणे प्रामुख्याने उपस्थित होते. त्यानंतर यावेळी संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गुणेश्वरी जिपकाटे यांचे निहाताई बाडबोधे जवाहरनगर जय संताजी महिला मंडळ अध्यक्ष यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यामध्ये साऊथ इंडियन नृत्य सादर करण्यात आले आणि साऊथ इंडियन पद्धतीने वेशभूषा परिधान करण्यात आले. यावेळी महिलांचे सोलो डान्स कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर वाण वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन रीताताई खोब्रागडे यांनी केले आणि अर्चना निखाडे यांच्या मधुर वाणीतून सूत्रसंचालन करण्यात आले आणि आभार प्रदर्शन गायत्री मानकर यांनी केले आणि या कार्यक्रमाचे समारोप करण्यात आले.